A M A nine news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
शिरूर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक पार पडत आहे. अ, आपण आज प्रभाग क्रमांक आठमध्ये अ, या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी माजी आमदार अशोक पवार अ, हे महाविकास आघाडीचे उमेदवार अलका सुरेश खांडरे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे. त्यांच्या प्रचारात अ, या कापड बाजार येथे अ, ते नागरिकांची भेटी घेत आहे. अ, त्यांच्याबरोबर अ, नग नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग क्रमांक आठमधील अ, मितेश गादिया आणि चारुताई कोळपकर यासुद्धा माजी आमदार अशोक पवार यांच्याबरोबर नागरिकांच्या भेटी घेत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार अलकाताई खांडरे व दोन्ही नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी आहेत. आपण अ, थोड्याच वेळात अ, माजी आमदार अशोक पवार अ, यांच्याशी चर्चा करणार आहोत. आज अ, प्रभाग क्रमांक आठमध्ये अ, नगराध्यक्ष अ, अलकाताई खांडरे व दोन उमेदवारांच्या प्रचारासाठी माजी आमदार अशोक बापू पवार यांनी प्र प्रभाग क्रमांक आठमध्ये प्रत्यक्ष नागरिकांच्या भेटी घेतल्या आहेत. अ, बापू, काय सांगाल? अ, आपले नगराध्यक्ष पदासह चोवीस उमेदवार रिंगणात आहे, काय सांगाल त्याबद्दल?
की आपल्याला माहिती आहे की जनतेचा प्रतिसाद उत्स्फूर्तपणे आज आम्हाला मिळत आहे, कारण या नगरीचं नगराध्यक्षपद कैलासवासी रसिकशेठ धारीवाल यांनी ज्यावेळेला गाजवलं त्यावेळेला त्यांनी एक आदर्श दिला की एक रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी होऊन दिला नाही. कुठलाही बी तिथं चहाचा खर्च असेल तर स्वतःच्या खिशातला केला, म्हणून त्याचा अभिमान आहे आम्हाला. तीच गादी पुढं आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल त्यांनी चालवली, त्यांनीसुद्धा निरपेक्षपणे काम केलं आणि त्यांच्या काळामध्ये आपल्या आजच्या नगराध्यक्षाचे उमेदवार अलकाताई खांडरे यांना नगरसेविका आणि उपनगराध्यक्षपद सांभाळण्याची संधी मिळाली. त्या काळात त्यांनी एक सोज्वळ महिला, सामान्याला बरोबर घेऊन जाणारी महिला आमची, असा आपला एक आगळा वेगळा छाप पाडला आणि त्यांच्या काळातही त्यांनी चांगलं काम
अ, शिरूर शहरासाठी आगामी पाच वर्षात आपण काय कामं करणार आहात? साधारणतः एक अजेंडा काय आहे आपला?
केलं. शिरूर शहराचा अजेंडा तसा फार मोठा आहे. आपल्याला महिलांच्यासाठी सुरक्षेसाठी काय करता येईल ते पाहावं लागेल. महिलांच्यासाठी टॉयलेट आपल्याला वेगळे कुठं कुठं करता येतील का ते पाहावं लागेल. अंतर्गत रस्ते असतील किंवा आरोग्याची सेवा असतील किंवा ड्रेनेजचे प्रश्न असतील, कचऱ्याचे प्रश्न असतील, याला प्रायोरिटी दिलं जाईल. आणि त्याचबरोबर सामान्यांना पक्की घरं कशी देता येतील तोही अजेंडा आम्ही राबवणार.
अ, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला चांगला प्रतिसाद मिळतो गावात आणि त्यामागे काय कारण असावं असं तुम्हाला वाटतं?
याच्यापेक्षा याच्यामध्ये तुम्ही पाहिलं तर अलकाताई खांडरे असतील किंवा आज मितेश गादे असतील किंवा आमच्या ह्या भगिनी कोळपकरताई असतील, एक चांगले उमेदवार आम्ही दिलेले आहेत. ह्या वार्डापुरतंच नाही तर सगळीकडे तुम्ही नजर मारली तर एक चांगले उमेदवार झाल्यात. पण जवळपास आम्ही वीस नवीन उमेदवार दिलेले आहेत, म्हणजे नव्यांना संधी दिली आणि चांगलं काम जे रसिक शेठ धारीवाल यांनी केलं त्या पद्धतीचं कामकाज आम्हाला इथं करण्याचा आमचा सगळ्यांचा मनोदय आणि निश्चितपणे आम्ही तुम्हाला दाखवू. इथं गुंडागर्दी संपवणं गरजेचं. आज पाहतोय आपण की निवडणूक आपली शिरूर शहराची चालली, लोक कुठून कुठून आल्यात, तर असं दमबाजी करून किंवा काय करणं चांगलं नाही.
आणि या निवडणुकीत प्रकाश भाऊ जरी नसले तर तुमची आणि त्यांची मैत्री सर्व तालुक्याला माहिती आहे, त्याबद्दल प्रकाश भाऊंची काय भूमिका राहील?
नाही, त्या त्यांची माझी मैत्री निश्चितपणे आहे, पण त्यांनी जाहीर केलं की मी स्वतः उभा राहणार नाही, पॅनल उभा करणार नाही, म्हणून आम्ही पण त्यांना काही आग्रह केला नाही, कारण त्यांना उद्योग व्यवसायातनं तेवढा वेळ आज देता येत नव्हता, म्हणून त्यांनी थोडं अलिप्तची भूमिका घेतली. परंतु आपण पाहिलं असेल की ज्या ज्या माणसांनी मागं कधी चांगलं काम केलं तर त्याचं नाव कोणी पण घेतं, का रसिक शेठचं नाव घेतो आम्ही, चांगलं काम म्हणूनच केलं म्हणून घेतो ना. अशा पद्धतीचं चांगलं कामकाज कसं होईल भविष्यात ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन त्या पद्धतीने करायचं आहे. नाही तर आपण पाहतो की नदीपासून बांधकाम करायला परवानगी काही अंतरावर पाहिजे होती, पण जो रेड रेषा म्हणतो, तांबडी रेषा, ती पार इथपर्यंत आलेली. असे काही बदल तर निश्चितपणे आपल्याला करावं लागेल. काही गोष्टी आपल्याला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, इतर बरेच आहेत, ते आता एकाच वेळेस सांगत नाही, पण ते सगळं पूर्णतः करण्यासाठी हे सगळी टीम आमची राबेल.
विरोधी पक्षाचा असा आरोप आहे बुवा आता की अ, आता आमच्याकडे सत्ता आहे आणि समजा महाविकास आघाडीकडे सत्ता नाही आहे, तर कसं काय विकास काम करणार?
असं असं असतं का की विरो विरोधकांचा विरोधक असताना निधी मिळत नाही असं कुणी सांगितलं आहे का? आणि असा निधी कुणी अडवू शकत नाही. नगरपालिकेचं उत्पन्न बी खूप आहे. प्रकाश शेठ धारीवाल यांच्या कार्यकाळामध्ये करोड रुपयाच्या ठेवी होत्याच ना, त्या कुठून आल्या? इथलं चांगलं कामकाज करून तुम्ही जो टॅक्स भरताय त्यात करोड रुपये इथं जमा होत्यात आणि त्यातनं चांगलं काम होऊ शकतं. आणि एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय असं होऊ शकत नाही. त्यामुळं त्या कामाबद्दल आपण चिंताच करू नये.
अ, मी शिरूर शहरासाठी विकासबद्ध असल्याचे मत माजी आमदार अ- अशोक पवार यांनी व्यक्त केलं आहे.
हीर हीर रांझा.
लक्षात असू तिन्ही तुतारी एक नंबर.
नाही नाही, लक्ष लक्ष काय बसलं ना आमच्या आमच्या जोडीदार आहे ना.
चालेल. ते ठिकाण ते म्हणले या.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.